आनंदाची बातमी इथे मला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे आपले ज्योतिर्वेद आणि वासुतज्ञ पंडित शिवाकुमार श्री यांची नियुक्ती जी आहे ती हिंदू स्पिरिच्युअल अँड सर्व्हिस फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य आध्यात्मिक विभागाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे पंडितजी याविषयीच मला आणखी जाणून घ्यायचं आहे तुमची जबाबदारी खरं तर आणखी वाढली आहे असं म्हणता येईल या निमित्ताने बरोबर खरं म्हणजे एच जे हिंदू स्पिरिच्युअल सर्व्हिसेस फाउंडेशन जे आहे त्यांचा मनापासून मी आभार आहे आभार व्यक्त करतो या ठिकाणी कारण या दृष्टिकोनातून महापूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आध्यात्मिक विभागाची जबाबदारी मला त्यांनी दिली यामध्ये कसं आहे एच एस एस ही संस्था जी आहे ऑल ओव्हर भारतामध्ये आहे मी एच एस एस एफ आहे गुजरातमध्ये एच एस एफ आहे राजस्थानमध्ये एस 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 एफ आहे या सगळ्या ठिकाणी ही संस्था कार्यरत आहे पूर्ण भारतात कार्यरत आहे आणि ते महाराष्ट्रात जे आहे ते जोरदार कार्यरत आहे येत्या एकोणीस वीस एकवीस बावीस या चार दिवसाचं टेन्टेटिवली असे खूप मोठं संमेलन जे आहे आध्यात्मिक संमेलन आपल्या आपल्या पुण्यामध्ये होणार आहे एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर तेव्हा नरेंद्र मोदीजी अमित शहा जी आणि बरेच मान्यवर जे आहेत त्या ठिकाणी येणार आहेत आणि प्रवचन अशा गोष्ट होणार आहे आणि या सगळ्यात त्याचे उद्देश काय की जे पूर्ण भारतामध्ये मठ मंदिरं जी आहेत की मंदिरं आहेत त्या मंदिरापर्यंत प्रत्येक हिंदूंनी पोचलं पाहिजे की ज्यामुळं आपला हिंदू हा बळकट होईल भारतीय हा बळकट होईल आणि आज काय होता आपण जेव्हा सणावाराच्या वेळेला फक्त तेव्हा जातो बाकीच्या वेळेला जात नाही असं न होता कंटिन्युअस रॅपो राहावा आणि आध्यात्मिकता मनात जागृत व्हावी आणि यंग जनरेशन लहान मुलांच्या मध्ये अध्या जागृत व्हावी हे सर आपल्या हिंदूंचं वैशिष्ट्य होतं की हा भारत जो देश होता हा संपूर्ण जगावर राज्य करत होता तीच परिस्थिती पूर्ण आणावी या दृष्टिकोनातून मठ मंदिरांचे जे काही एकशे दहा जे विश्वस्त होते त्यांच्या उपस्थितीमध्ये सारसबागेमध्ये मला हे घोषणा केली गेली तेव्हा माझे महापौरजे मुरलीधर मोहोळ साहेब होते आणि नवनिर्वाचित खासदार मेघा कुलकर्णी बरेच लोकं विश्वस्तपण होते त्यात ती जबाबदारी दिली आणि यामध्ये आता मी महा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हे जे याच्यासं कार्य पूर्ण करून त्या ठिकाणी आध्यात्मिकता कशी जागृत करता येईल लहान मुलापासून यंग जनरेम जनरेशनमध्ये या दृष्टिकोनातून आणि त्या त्या एरियामध्ये असलेले मठ मंदिरं दुरुस्ती आणि त्याबद्दल त्याचं पावित्र्य कसं रा राखता येईल आणि कशाबद्दल वाढत हे प्रयत्न माझे राहतील तर यासंबंधी कुणाला जर या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्य करायचं असेल आपल्या हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेमध्ये त्या लोकांनी आम्हाला ऑफिसला अप्रोच करावा तर त्या त्या ठिकाणी आपण असे अनेक संमेलनं छोटी भरवायचं आमच्या डोक्यामध्ये आहे नक्कीच पंडितजी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन तुमचं या हे पद तुम्हाला मिळालं यासाठी तुमची नेमणूक झाली त्याबद्दल